नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय सर्वोच्च न्यायालयात दोनशे एक्केचाळीस जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद क्रमांक पहिले, यामध्ये पदाचे नाव आहे ज्युनियर कोर्ट असिस्टंट. तर यामध्ये पदसंख्या दोनशे एक्केचाळीस राहणार आहे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर, तसेच संगणकावर इंग्रजी टायपिंग पस्तीस शब्द प्रति मिनिट, तर संगणक चालवायचे ज्ञान हे आवश्यक राहणार आहे. तर वयाची अट ही आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीस वर्षापर्यंत राहणार आहे. तर एस सी एस टी यांच्यासाठी पाच वर्ष सूट राहणार आहे. तर ओ बी सी यांना तीन वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे दिल्ली हे राहणार आहे. तर याच्यासाठी फी जी असणार आहे ती जनरल व ओ बी सी यांच्यासाठी एक हजार रुपये राहणार आहे. तर S C S T E X S M यांच्यासाठी अडीचशे रुपये राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही आठ मार्च दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी खालील अत्यावश्यक पात्रता आणि इतर पात्रता अटींची पूर्तता करणाऱ्या भारतीय नागरिकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत, ज्यामुळे वेतन मॅट्रिकच्या लेव्हल सहामध्ये कनिष्ठ न्यायालय सहाय्यक म्हणजेच गट बी अराजपत्रित या पदांसाठी दोनशे एक्केचाळीस रिक्त जागा भरण्यासाठी पॅनल तयार करण्यात आले आहे. त्यामुळे रुपये पस्तीस हजार चारशे एच आर एसह भत्त्याच्या विद्यमान दरानुसार अंदाजे एकूण वेतन हे रुपये बहात्तर हजार चाळीस रुपये प्रति महिना म्हणजेच रुपये चार हजार दोनशेच्या ग्रेड पेसह पूर्ण सुधारित वेतनमान पी बी दोन असणार आहे. तर आपण महत्त्वाच्या सूचना काय आहे ते बघणार आहोत. तर पहिले आहे, कनिष्ठ न्यायालय सहाय्यक पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी या पदासाठी विहित पात्रता अटींची पूर्तता केल्याची खात्री करावी. परीक्षेच्या सर्व टप्प्यांवर त्यांच्या प्रवेश, उदाहरणार्थ लेखी, टायपिंग, संगणक चाचणी आणि ज्या मुलाखतीसाठी त्यांना या नोंदणीद्वारे प्रवेश दिला जाईल तो पूर्णपणे तात्पुरता असेल आणि त्यांच्या समर्थनात कागदपत्री पुरावा सादर करून विहित पात्रतेच्या अटींची पूर्तता केली जाईल आणि मुलाखतीसाठी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे त्यांच्या पात्रतेच्या वेळेस तपासली जातील. सदर चाचण्या मुलाखतीपूर्वी किंवा नंतर कधीही पडताळणी करताना उमेदवाराने कोणत्याही पात्रतेच्या अटी पूर्ण केल्या नाहीत असे आढळल्यास त्याची किंवा तिची उमेदवारी कोणत्याही सूचना किंवा पुढील संदर्भाशिवाय रद्द केले जाईल. तर दुसरे, उमेदवाराने ऑनलाईन अर्ज सबमिट करताना त्याच्या किंवा तिच्या अलीकडील फोटो, स्वाक्षरी आणि आवश्यक कागदपत्रांची स्कॅन केलेली प्रत अपलोड करणे आवश्यक आहे. या उद्देशासाठी दिलेल्या लिंकवर प्रदर्शित केलेल्या सूचनानुसार अर्ज भरण्यापूर्वी उमेदवाराने ऑनलाईन अर्जात भरलेले तपशील सर्व बाबतीत बरोबर असल्याची खात्री करून घ्यावी. एकदा सबमिट केलेला अर्ज मागे घेतला जाणार नाही किंवा त्यात बदलही करता येणार नाही. तिसरे, उमेदवाराने अर्जामध्ये आवश्यक डेटा भरणे आवश्यक आहे आणि हेतूसाठी प्रदान केलेल्या लिंकवर दर्शवलेल्या सूचनानुसार फी ऑनलाईन भरणे आवश्यक आहे.
चौथे, ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर उमेदवार त्याच्या किंवा तिच्या अर्जाचे पूर्वावलोकन करू शकतील. उमेदवाराला त्याच्या किंवा तिच्या रेकॉर्डसाठी भरलेल्या अर्जाची प्रिंटआउट घेण्याचा सल्ला दिला जातो. भरलेल्या अर्जाची प्रिंटआउट रजिस्ट्रीला पाठवण्याची गरज नाही. उमेदवाराने सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर प्रदान केलेल्या लिंकवरून प्रवेशपत्र तयार करण्यासाठी आणि विहित चाचणी किंवा मुलाखतीशी संबंधित इतर कोणत्याही माहितीसाठी त्याचा किंवा तिचा अर्ज क्रमांक काळजीपूर्वक जपून ठेवावा. सहावे, उमेदवारांना सुप्रीम ऑफ इंडियाच्या वेबसाईटला भेट देण्यास सल्ला दिला जातो, म्हणजेच भरती लिंक. कनिष्ठ न्यायालय सहाय्यक पदासंबंधित अद्यतनासाठी नियमित अंतराने. सातवे, जर एखाद्या उमेदवाराने एकापेक्षा जास्त अर्ज सबमिट केले असतील तर त्याने किंवा त्याने हे लक्षात घेतले पाहिजे की शेवटी सबमिट केलेला अर्ज फक्त रजिस्ट्रीद्वारे स्वीकारला जाईल. मागील अर्ज स्वीकारण्याची विनंती करताना कोणताही पत्रव्यवहार रजिस्ट्रीद्वारे स्वीकारला जाणार नाही. आठवे, उमेदवारांनी हे लक्षात घेतले पाहिजे की एकदा भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. जरी एखाद्या उमेदवाराने एकापेक्षा जास्त अर्जासाठी फी भरली असेल तर राखीव प्रवर्गासाठी विहित केलेले अर्ज शुल्क सामान्य किंवा ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांना विचारात घेतले जाणार नाही. नववे, हायस्कूल प्रमाणपत्र म्हणजेच दहावीमध्ये नाव आणि जन्मतारीख प्रविष्ट केली आहे. संबंधितांनी जारी केलेले बोर्ड परीक्षा किंवा समकक्ष प्रमाणपत्र मंडळ तसेच परिषद फक्त स्वीकारले जाईल. नावात कोणताही बदल किंवा राजपत्र अधिसूचनेद्वारे आडनावांचे समर्थन केले पाहिजे. अर्जदार बदललेले नाव किंवा आडनावानुसार त्याच्या ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहे आणि नाव किंवा आडनाव बदलण्याचे समर्थन करणारी कागदपत्रे असतील तर मुलाखतीच्या वेळेस पडताळणी केली जाईल. तर दहावे आहे, दस्तऐवज सादर केलेल्याबद्दल दोषी आहे किंवा घोषित करण्यात आला आहे किंवा ज्यामध्ये छेडछाड केली गेली आहे किंवा चुकीची किंवा खोटी विधाने केली गेली आहेत किंवा सामग्रीची माहिती दडपली आहे किंवा त्याच्या गुन्हेगारी समर्थनासाठी किंवा वापरण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. अकरावे, ऑनलाईन अर्ज भरलेल्या वर्गवारीतील बदलांची कोणतीही विनंती मान्य केली जाणार नाही. बारावे, जे अर्ज सूचनांचे पालन करणार नाही ते थोडक्यात नाकारले जातील. तेरावे, दिव्यांग उमेदवारांना त्यांच्याकडून घेतलेली लेखी टायपिंग चाचणी म्हणजेच एस एस सी तसेच यू पी एस सीद्वारे परवानगी दिलेल्या सामान्य सवलती किंवा सुविधांचा विस्तार केला जाईल. चौदावे, परीक्षा मुलाखतीला उपस्थित राहण्यासाठी उमेदवाराला कोणताही टी ए किंवा डी ए देण्यात येणार नाही. पंधरावे, पोस्टाने कोणतेही प्रवेशपत्र पाठवले जाणार नाही. उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावरून चाचणी किंवा मुलाखतीच्या सर्व टप्प्यांचे प्रवेशपत्र डाउनलोड करायचे आहे. सोळावे, वस्तुस्थिती वस्तुनिष्ठ प्रकार लिखित चाचणी, संगणक टायपिंग भरती चाचणी, वर्णनात्मक चाचणी आणि मुलाखतीच्या तारखा सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटला सूचित केल्या जातील. म्हणजेच W W W dot S C I dot G O V dot in वेबसाईटवर उमेदवारांनी त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि ईमेलवर एस एम एस आणि ईमेलद्वारे देखील माहिती पाठवली जाईल. म्हणून उमेदवारांनी वैध वैद्यकीय ईमेल I D व मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे आणि संपूर्ण भरती प्रक्रियेदरम्यान ते सक्रिय ठेवले पाहिजेत. राज्य केंद्र सरकारने काम करणाऱ्या उमेदवारांचे बँका, पी एस यू इत्यादी मुलाखतीच्या वेळी त्यांच्या मालकांकडून ना हरकत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. अठरावे, प्रती प्राधिकाऱ्याच्या मान्यतेचे योग्य समजल्यास जाणाऱ्या कोणत्याही प्रकारचे उमेदवारांनी शॉर्टलिस्ट करण्याचा अधिकार नोंदणी राखून ठेवला आहे. कोणत्याही नोटीस जारी न करता आवश्यक भासल्यास भरती प्रक्रिया रद्द किंवा प्रतिबंध किंवा विस्तार बदल करण्याचा अधिकार नोंदणीकडे राखीव आहे. एकोणीसावे, कोणत्याही वादात बाबतीत अधिकार क्षेत्र दिल्ली असेल. तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.